समाजातील हुशार आणि गरजू विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून आपले ध्येय गाठता यावे याकरता निर्झरा केअर फाउंडेशनतर्फे त्यांच्या स्पर्धा परीक्षांच्या तयारीचा खर्च करण्यात येणार आहे. याकरता जून महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात सोलापुरात परीक्षा घेण्यात येणार आहे, अशी माहिती निर्झरा केअर फाउंडेशनच्या संचालिका स्वाती अळ्ळीमोरे साखरे यांनी सोमवारी पत्रकार परिषदेत दिली. समाजातील आर्थिक दुर्बल घटकातील शेकडो विद्यार्थ्यांना महाराष्ट्र लोकसेवा आयोग, केंद्रीय लोकसेवा आयोग तसेच इतर अनेक स्पर्धा परीक्षा उत्तीर्ण होऊन शासकीय अधिकारी बनण्याची इच्छा असते, परंतु त्यांच्यात गुणवत्ता असूनही केवळ आर्थिक परिस्थितीमुळे अनेक तरुणांचे हे स्वप्न पूर्ण होऊ शकत नाही. समाजातील ही गरज ओळखून बत्तीस वयापर्यंतच्या हुशार आणि गरजू अशा मुलांना निवडून त्यांना पुणे शहरातील मोठ्या संस्थांमधून स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन मिळण्यासाठी शंभर टक्के आर्थिक सहाय्य करण्यात येणार आहे. महाराष्ट्र वगळता इतर अनेक राज्यात रोजगाराचे प्रमाण कमी असल्याने किंवा अन्य कारणांमुळे तेथील विद्यार्थ्यांमध्ये स्पर्धा परीक्षांबाबत जागरूकता अधिक आहे. सोलापूरसारख्या मर्यादित औद्योगिक विकासाच्या भागांमध्ये नागरी सेवा हे विद्यार्थ्यांसाठी करिअरचे उत्तम माध्यम आहे. मात्र महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांमध्ये अत्यंत चांगल्या दर्जाची गुणवत्ता असून देखील महाराष्ट्रातील तरुण स्पर्धा परीक्षांमध्ये मागे पडतात, असे गेल्या काही वर्षातील चित्र आहे. ही स्थिती बदलण्यासाठी आणि समाजातील आर्थिक दुर्बल घटकातील तरुणांना स्पर्धा परीक्षेचे मार्गदर्शन मिळवून देण्यासाठी निर्झरा केअर फाउंडेशन प्रयत्न करत आहे, असे संचालिका स्वाती अळ्ळीमोरे साखरे यांनी सांगितले. पाटबंधारे विभागातील निवृत्त सचिव चन्नवीर बिराजदार यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा कार्यक्रम करत आहोत, असे त्या म्हणाल्या. सोलापुरातील हुशार आणि गरजू तरुणांनी जून महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात होणाऱ्या या सराव परीक्षेत सहभागी व्हावे व अधिक माहितीसाठी W W W dot Nirzara dot O R G या संकेतस्थळावरील अपलिफ्ट या उपक्रमास भेट द्यावी आणि अधिक माहितीसाठी नव्याण्णव तेवीस चव्वेचाळीस ऐंशी शून्य शून्य या भ्रमणध्वनी क्रमांकावर संपर्क साधावा, असे आवाहन निर्झरा केअर फाउंडेशनचे सोमनाथ अळ्ळीमोरे यांनी केले आहे. या पत्रकार परिषदेस पाटबंधारे विभागातील निवृत्त सचिव चन्नवीर बिराजदार, निर्झरा केअर फाउंडेशनचे सोमनाथ अळ्ळीमोरे उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.